नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. तर ह्या बैलांचा लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. हा बघा, 1,35,000ला मागणी चालू आहे. तुम्ही जे म्हणतात ना भाव नाहीत, वर काढ बाहेर. तुम्ही जे म्हणतात ना भाव नाहीत बैलांना, ते लोक येडे नाहीत. इथं 1,35,000 रुपयाला मागतात. बैल काय लय मोठाले नाहीत, हायटेड नाहीत. येऊ दे वापस. इथं शेतकरी मागणारे येडे आहेत कशाने आहेत आता तुम्हीच बघा मित्रांनो. हो ना, फोनवर म्हणतात म्हणा किमती लय सांगतात तुम्ही, त्याच्यामुळे दाखवायला लागलो किंवा किमती आपण जास्त सांगतो का खऱ्या सांगतो हे बी कळायला पाहिजे ना त्यांना. 1,35,000 रुपयाला जर शेतकरी मागतेत बैल, म्हणजे व्यापारी आहे, शेतकरी बी नाही. पुढं विकण्यासाठी मित्रांनो <clears throat> हे जी बैल जोड आहे ती 1,35,000 रुपयाला मागणी चालू आहे. व्यापारी घ्यायला लागलेत आणि शेतकरी आराम के साथ ही जोड 45च्या जवळपास 150 आतून काही बी घेऊ शकते. निघायचं. नवीन गाडी घेतली आमच्या मित्रांनी आज. आता गाडी घेतली म्हणल्यावर आम्हाला पार्टी बिर्टी असणारच आहे. कुठं जायचं मग, कुठं बसायचं? विक्रांतवर बसू जवळचे जवळ. तर हा फोन करा मग तिथं गेलं की. तर मित्रांनो पाहताय नवीन गाडी घेतलेली काल आमच्या मित्रांनी गवंडेनी. आणि आता बाजारातून मी बी शूट करून निघलेलोच आहे आता बाहेर. नवीन गाडीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सावकाश चालवा, शिस्तीने चालवा. जाऊ द्या, आलोच मी माग. डायरेक्ट विक्रांतवर बसा आता. आपला स्वभावच आहे मित्रांनो थोडा हसी मजाक करायचा, त्याच्यामुळं व्हिडिओ चालू असला तरी बी जे आहे ते आहेच. हसी मजाक करायची सवय आहेच आपल्याला, त्याला काय हसून खेळून राहिलं पाहिजे माणसाने. जीवनाचा काय भरोसा, आज उद्या नाही. अ बाळ, यांचे किती रे? ए बाळ, ए बाळ, यांचे किती?
काय सांगा?
6-7. यांचे किती?
त्याची 21.
21.
हो, सारे गॅरंटी ना तिने.
सगळ्या गॅरंटी दिली.
हो, आणि हे काय 14 लाईव्ह चालू आहे.
हे तर काय 1.35ला मागणी चालू आहे यांची आता.
ना 40 म्हणले.
40 म्हणलं का आता? आता किती राहिले मग?
5,000.
5,000 राहिले. तर पाहत आहे मित्रांनो, 1,40,000 रुपये लागलेले आहेत बैलांचे. झालं का बाबूराव? बाबूराव उरकलं का?
ते गोरे घेतले का? गोरे घेतले काय? हो, झालं झालं. मला झाला आमचा कॉन्टॅक्ट. काय म्हणला? म्हणलं त्यांनी म्हणलं त्यांना तुला
हा काय आण ना, आण ना.
बाजार भावानुसार ते कितला जाते ना बैल.
झाला मित्रांनो व्यवहार. 1,45,000 रुपयाला हे वासरं दिलेत बारकाले. अंगा फिंगाला लय फिट आहेत पण दाताला 6-6 दात आहेत. त्या बैलाचे 1,40,000 रुपये सांगतोय, यांचे 1,25,000 रुपये सांगायला. ए भाई यांचे किती रे? त्याचे आहेत काय? 90,000. हे दिले का हे? आहेत काय यांची सांगायला?
1.65. 1.65.
1.65. दातावर कसे हे का?
4-6 4-6.
अलीकडचा 4 आहे काय की पलीकडचा 6 आहे. तर पाहताय मित्रांनो 1,65,000 रुपये किंमत आहे सांगायला. तुम्हाला खरेदी करायची असेल डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. 1,65,000 आहे सांगाय. थांबाय आलो. नंबर सांग भाया पाटकीन.
9309845035.
हा हा ना हा ना हा ना.
गोईन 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 गोईन.
तर आता विक्री झालेली मित्रांनो बैल जोड. दिसतोय का? कॅमेऱ्यावर काहीतरी बसलंय. पावसाचं वातावरण आहे पूर्ण मित्रांनो. 1,45,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
आपल्याला काय गरज आहे?
बाबूराव कुठालच्या पाहुण्याला दिले?
ते काय हे काय मुलाखत नाही ना पाहुण्याची.
अरे या पुढे.
नाव सांगा ना, आपण टाकू गुगला टाकू की राहा तुम्ही.
पाहुणा कोणत्या गाव?
काका पुढे या ना.
युट्यूबला तुमचे फोटो द्या मग.
या पहिले गुण.
जरा किती कडे सलाम कोणीचे जवळ त्या आहे त्याला जवळ धरून.
सरमकुंडीचे आहेत का? कोणत्या गावचे आहेत? सरमकुंडीचे आहेत. तिथं गाव आहे कोणतं?
नाही ते आता नाही ओढत तो.
सरमकुंडीच गाव आहे तुमचं. बर, तर पाहताय मित्रांनो बैल जोड दिलेली त्यांना. कितीला घेतली काय? खरं सांगा, खरं लपू नका, त्यांच्याकडे बी बघू नका. 2 कमी 1,40ला, 1,38,000 रुपयाला मित्रांनो व्यवहार झालेला आहे.
1 लाख 38 हजार.
आणि दोन्ही दाताला चेक वगैरे करून घेतले ना सगळे?
6-6 हजार.
तर 6-6 दात आहेत. कामाच्या वगैरे बोलीत आहेत. बोलीत दिले ना सगळे?
मग बिगर बोली घेते ना गाडी.
1,38,000 रुपयाला विक्री झालेली आहे मित्रांनो. कुंतलगिरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून आलेले आहेत शेतकरी. त्यांनी आज खरेदी करून आता ही बैलजोड नेणार आहेत. चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.